क्या रखा है? तो ये म्हणताय हमको शाहीर. हो दादा, हे पहिल्या बारीतच द्यायला पाहिजे होतं तुम्ही. अजून बक्षीस घेतली असती थोडीशी, 5-50 जास्त. असो, चला, असो असो, पण आता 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 हा पिनड्रॉप सायलेन्स ऐका. रसिकात ही तुम्हा माझी मानवंदना, कार्यारंभी साथ द्यावी या रंगना. ओके, सुंदर स्तवन बुवा, खरोखर मान्य केली तुमची स्तवन रसिकांना आहे. पण मी काय म्हणतोय, 15 ऑगस्ट जवळ, 15 ऑगस्ट जवळ आलाय, बारी आहे माझी साहित्य संघ गिरगाव. लढले जे वीर झिजून परिचंदना, लढले जे वीर अव झिजून परिचंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना. तुमच्या स्तवनाचं फक्त चाल चाल घे. ऐका बुवा म्हणतात, मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहे, पण चाली एवढ्या सुंदर बुवानी काढल्या आहेत, पहिली म्हणजे कॉलेजच्या पोराला पण जमणार नाही हो. ऐका, छोडेंगे ना साथ तेरा साथ ओ साथी मरते दम तक. गणाची वळ त्याचा सुंदर आहे, मस्त गण गायलाय बुवानी, आगमनाचा गण आहे, सुंदर गण गायलाय. मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहे, आता विसरत असतील त्या जीवनातल्या म्हणजे मागच्या गोष्टी, पण त्यांना अजून आठवणीत आहे. चांगली गोष्ट आहे, चांगली सुंदर स्तव, सुंदर गण गायला, चाल पण सुंदर दिले, मला पण आवडली बुवा. कधीतरी निश्चितपणे तुमची ही चाल निश्चितपणे घेऊन पुढच्या बारीमध्ये देईन. गवळण घेऊन बुवा म्हणतात. ऐका, थोडक्यात देतो जरा, पिनड्रॉप चालेल. बसा बसा, 2 मिनिटं बसा, लय मला माहिती आहे जागलो रात्रभर. ऐका ऐका, कृष्णा तुला मी ओरिजिनल चाल, आपण CGST सकट आपण व्याज ठेवत नाही कोणाचा शिल्लक, म्हणून म्हणतो. बुवांची सुद्धा बारी दुसरी आज रेकॉर्ड करून नेणार, 12 वर्षांनी मला भेटले, त्यांना देणार उत्तर. ऐका, म्हणून म्हणतो, नंदाचा हरी वाजवी बासरी. शाहीर, ओ शाहीर, इकडे लक्ष द्या, ओरिजिनल चाल कशी असते आणि ते मीटरमध्ये शब्द कसे घ्यायचे, तर तुमचा मीटर अजून पडलेला नाही म्हणून म्हणतोय. रिक्षात बसा आणि मग तो रिक्षावाला कसा मीटर टाकतो बघा, म्हणून म्हणतोय मीटर मध्ये. नंदाचा हरी वाजवी बासरी, ऐकून राधा ही झाली बावरी. ओरिजिनल मीटर असा आहे, तुम्ही कसा घेतलाय तो तुमच्या लोकांनी ऐकले तो तुमचा तुम्हाला लागला. मन मंदिरी हरीचे स्मरण करी. सुंदर गण, सुंदर गवळण, मस्त. ऐका, मग आता मी काय म्हणतो, अहो यमुने तिरी बुवा नुसतं फोटो काढत राहतील आणि मग माझ्या गळ्यांची कटिंग नाही देणार ते. उत्तर ऐका बुवा, नुसतं फोटो नका काढत राहू. यमुने तिरी वाजवी बासरी, केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. जा घरी हरी, जा घरी. यमुने तिरी वाजवी बासरी, वाजव आता, आता वाजव. केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. पळकुट्या श्री, पळकुट्या श्री हरी तुझा हा, पळकुट्या श्री हरी. असं का म्हटलोय, असं का म्हटलोय? चंद्रकांत बुवा गायकवाड आले. काल यवन जेव्हा पाठी लागला श्रीकृष्णाच्या, यमुना नगरी बुडवली आपली स्वतःची. काल यवन जेव्हा पाठी लागला, कृष्णाने कधीही युद्ध खेळलं नाही. महाभारतामध्ये फक्त सारथी झाला. म्हणून म्हटलोय, पळकुट्या श्री हरी तुझा हा, पळकुट्या श्री हरी, यमुने तिरी वाजवी बासरी, केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. आणि मॅडम दोनच विषय फक्त चांगले ऐकून जाणार. काय म्हणायचं आहे फक्त मित्रांनो, आवर्जून मान्य करतो बुवांना मी मगाशी सांगितलंय, फक्त कृष्ण म्हणजे राधा म्हणजे सचिन बुवा नाही आणि कृष्ण म्हणजे मी नाही हे सांगणारा या माझ्या पुऱ्या हयातीमध्ये 20 वर्ष कार्यक्रम करतोय हा पहिला शाहीर मित्रांनो भेटला. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाहीतर सगळे म्हणतात बुवा तू राधा मी कृष्ण, पण पहिला शाहीर असा मला भेटला या शक्तितुऱ्यामध्ये ज्यानं मान्य केलं वा फक्त आपण बाजू मांडायची, तुम्ही राधेची मांडायची मी कृष्णाची मांडणार, असा सांगणारा पहिला शाहीर पवन बुवासाठी टाळ्या वाजवा. असा शाहीर पाहिजे. आवर्जून सांगतो मित्रांनो, बाकीचे हे सगळे शिपुर्डे शिपुर्डे, हे फक्त म्हणणार बुवा मी कृष्णा. अरे कृष्णाचे गुण काय होते, कृष्णाची ताकद काय होती, तुमचं आहे का ताकद, तुमची नाही ती मारून ताकद. म्हणून म्हणतोय ऐका वा, म्हणून राग मानायचा नाही. आता मी थोडंसं मनोरंजन करणार, कारण पैसे घेतले, पैसे घेतले वसूल करायला पाहिजे, तिकीट घेऊन लोक आले म्हणून. ऐका काय म्हणतो, चार नाही कधीच पटणार नाही, नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई, जरी म्हातारा गाढव झाला, वा सॉरी तुम्हाला नाही, सॉरी नाही तुम्हाला. ऐका, विषय पटवून द्या, कारण मला माहिती आहे चांगली चांगली लोक तुमच्याबरोबर आले, कवी तुमचे कदमच आहेत आणि कदमांच्यातच दम आहे. ऐका, तुमचे कवी तुम्हीच सांगितलं आमचे कवी आले कदम, आता तुमच्या जोडीलाच कदम आहेत दुसरे म्हटल्यानंतर काय म्हटलं विषयच नाही. ऐका, जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही हो याला, वाटेवर माझ्या बसायाला. हा हा गे. जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही आला, वाटेवर माझ्या बसायाला, समजतो स्वतःला खोत, याच्या कमरेत घालू का लात. भीम म्हणतोय, भीम म्हणतोय, वानराचं रूप घेऊन बसलाय हनुमंत त्याच्या वाटेवर. म्हणून म्हणतात, जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही हो याला, वाटेत माझ्या बसायला आला, समजतो स्वतःला खोत, मग याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात. उठ म्हटलं तर उठे ना काही वर, हात पायाला लागले म्हणतोय मर. हनुमान शक्ती दुकान आपटी, हनुमान शक्ती दुकान आपटी, अहो कितीही हटील जात, कितीही हटील जात, याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
विषय पूर्ण आहे माझ्याकडं, विषय पूर्ण आहे. आता वेळेअभावी गात नाही. म्हणायचं आहे का? बघा बघा, खाली चाल, खाली चाल, खाली चाल, खाली लावा, खाली लावा. चूडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका ऐका, विषय चांगला आहे. बुवा, बुवांना पण सांगा, ऐका. लय फोटो बिटो काढीत राहू नका. सकाळी आलो गावाला, पण गावाला या तर मुंबईत आलो तर मुंबईसारखं वागा. हा, 1.5 तासात बारी नाही करायची. ऐका ऐका पवन कुमारा, बुवांचं नाव पवन, त्यांना सांगितलं पवन तुम्हाला असा गाणं लावून सांगितलं होतं मगाशी. मग ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अश्वमेधानं सोडलाय, घोडा सोडलाय रामाने, लवकुशाने पकडला, पहिला हनुमंत आणायला गेला घोडा. ऐका विषय, आपण आणायला किती जाणारा बुवा नव्हे, खानदानी शाहीर आहे. हा, इकडनं तिकडं बोलत नाही असं. काय म्हणताय का? ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला, तुम्हाला तुमचा घोडा. मग ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला, तुम्हाला तुमचा घोडा. पवन कुमारा, आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. असूनी तुम्ही हो तज्ञ, अश्वमेध केला यज्ञ, म्हणावं कसं मी सुज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ. सोडायच्या अगोदर विचार करा, विचार करायचा थोडा. अहो ऐका पवन कुमारा, दाजी तुम्ही नाद आमचा सोडा. नाही तर लावू, सांगितलंय सोडून लावू, म्हणजे लवकुश म्हणतायत सोडून लावू आम्ही घोडा, असा विषय. ऐका, आणि म्हणून बघा.
वेळ कमी आहे, मगाशी बक्षीस आलेलं आहे, फरमाईश सुद्धा आहे. कातेदारांचे अध्यक्ष सन्मान्य की दहिवली गावाचं गाणं आमच्या मंडळावरून, शिवप्रेरणा दहिवली विकास मंडळ. एक एक मुकडा जाऊ दे, जाने दो जाने दो, अभी नाही कुछ. आता घेतो एक मुकडा, लगेच लगेच मुकडे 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 ऐका. आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे. मंडळासाठी दोन शब्द. आम्ही सैनिक नावाचे, अहो या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, नाते आमचे भावाचे, शिव शिव प्रेरणा मित्र मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे. आम्ही सैनिक नावाचे, या दहिवली गावाचे, आम्ही सैनिक नावाचे, या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे. दहिवली गावात मंदिर ग, तुझं शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई, त्या दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई. पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, अगं शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई, दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई, पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई, दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई. बस का देव एक ताकदीचा बुवान अजून उठायचं नाही सकाळी गावाला जायला.
म्हणून म्हणतो, दोनच दिले, ताकदीचे आहेत चांगले. उत्तर द्या बुवा, विषयाला विषय द्या, भागाला भाग द्या. मला माहिती आहे चंद्रकांत दादा गायकवाड, बरीचशी मंडळी, आणि मित्रांनो ही मंडळी खोटी बोलणार नाहीत, मला निश्चितपणे माहिती आहे. मी जे सांगितलंय आवर्जून सांगतो बुवा, उत्तर तुम्ही अभ्यास करा. मी म्हणणार नाही. मी तुम्हाला सांगितलंय ग्रंथाचं नाव सांगा, मी ग्रंथ आणा म्हटलंच नाही तुम्हाला, काहीच आणायचं नाही. ते कशाला पवित्र, त्या पवित्र ग्रंथाला काय इथं आणून अपमान करायचा त्याचा? मी म्हणतो फक्त नाव सांगा तुम्हाला, मी बोललो. श्रवण विजय खरपुडे. यस, रेकॉर्डच करून टाकू आपण. विजय दादा कुठे आहेत मला बघू द्या. विजय दादा ज्यांनी हा सचिन महादेव दिवेकर, दिवेकर ऐका म्हणून वाणी सुंदर. विजेता विजय खरपुडे दादा, विजेता विजय खरपुडे ताईंच्या माध्यमातून. निलेश रिकामे सोमदाईच्या गाण्यासाठी बक्षीस. यस, संजय तुकाराम पंधेरे. इसको कहते हैं सचिन बुवा, हम हृदय में घुसता है. हा, लोकांच्या खिशात हात घालायला लावतो ना सचिन बुवा, लक्षात ठेवा. आपल्याला पैशाची नाही, मला माहिती आहे, मी मंडळाकडून पैसे घेतले, मी काय फुकट नाही आलेला, मला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे मी काय फुकट नाही कार्यक्रम करत आहे. पण मित्रांनो, हृदयांच्या लोकांच्या
नाही जमणार तुला.
राजेंद्र दिवेकर बुवा आहे सोमदाईच्या गीता. सन्मान्य बुवा मुदगल, विष्णू मुदगल यांचा कार्यक्रम 18 तारखेला भरतो बोलला आहे. दादांच्या माध्यमातून फरमाईश, माझं गाणं आहे. युट्यूबला तुम्ही सर्च केल्यानंतर फक्त सचिन कदम टाकायचं. मी मोठेपणा सांगत नाही, पण माझी सगळी गाणी तुम्हाला येणार. त्यातलं एक गाणं आहे जे युट्यूबला फार फेमस आहे. बरीचशी बरीचशी. संतोष दादा महाडिक दादा, तुम्हालाही मानाचा मुद्रा. संतोष दादा, बरेचशी नावं मी घेतली नाहीत, बक्षीस आले फक्त अशी पुसट पुसट नावं घेतले, राग म्हणू नका, राग म्हणू नका. ऐका शेवटचा मुखडा, मुखडा घेतो. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. म्हणून माझं एक गाणं फेमस आहे, मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही. हा, आपण फक्त आपलं मत द्यायचं काम करतो.